नमस्कार मंडळी, Satish Mhatre यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. तर आज मी आलेलो आहे कलाकार प्रीमियर लीगची मॅच आहे. तर इथं आयोजन कशा प्रकारे आहे आणि कोण कोण कलाकार इथे येणार आहेत, भरपूर कलाकार येणार आहेत. गायक, ॲक्टर, YouTuber, Reelstar सर्व कलाकार इथं आलेले आहेत. तर चला कंटिन्यू करूया, दाखवतो तुम्हाला. मंडळी, तुम्ही सर्व या कलाकारांना पडद्यावर बघत असाल, पण तो आज तुम्हाला मी लाईव्ह दाखवणार आहे हे कलाकार. तर चला दाखवतो.
एक चौकार लगावला होता. धावणं महत्वाचं गरजेचं होतं, भागीदारी महत्वाची होती.
तर आपल्या सोबत आहेत चिकन लेग पीस, बघा.
फलंदाज दीपेश पाटील.
तुम्ही हात का?
दीपेश पाटील येतोय. बघा, प्रियाल याने चांगली सुरुवात केली होती, मात्र खेळायला सुरुवात केलीच होती, परंतु
गणेश कोळी पण आलाय, पण कधी फोनच नाही उचलत.
परतावा लागलं. धावसंख्या 15 वर दोन गडी.
तू हे मॅच, कलाकार मॅच बद्दल काय सांगणार आहेस?
एक नंबर आहे बाबा. म्हणजे पहिल्यांदा कलाकारांना आम्हाला प्रोत्साहनासाठी मॅच ठेवलेली आहे. यावर्षी अशी झाली आहे, पुढच्या वर्षी अजून भारी होईल, कारण तर मी सगळं प्लेअर घेऊन येणार आहे. एक नंबर.
चार पाहिजे आणि The cake world संघाला फक्त चार धावा पाहिजे.
आता तुमची मॅच आहे. तर काय रणनीती आखली?
इथे हा फटका, गरज होती चौकाराची. चेंडू गेला सीमापार.
बेस्ट ऑफ लक तुम्हाला.
चेंडू
चिकन लेग पीस.
The cake world enjoy celebration.
तर समोरून आलेला आहे रोशन संते.
कोई भी अंदर नहीं आएगा.
आपण साहिल भाई माली यांचा सन्मान करायचा आहे.
चार आणि आपण आहे हे तू पण ये. भले वेगळे पक्षाचा झेंडा घेतला आता, पण मत आम्हाला.
आणि शिवम.
धन्यवाद.
साहिल माली यांचा इथे सन्मान.
डीजे पम्या खतरनाक. आता मॅच तुमची चालू आहे ना?
हा, आमची चालू आहे.
मग षटकार चौकारांची आतिषबाजी होईल का नाही?
फुल फुल. आता बघा, आता
बॅटर बॉलर, बॅटर बॉलर का ऑलराऊंडर? काय खतरनाक!
दोन कॅचेस सोडल्या.
हो का? तसंच त्यांच्यात रोशन संटे सुद्धा आहेत. हे बघा, खतरनाक. आता सध्या हा?
जिंकणार आहे आम्ही. जिंकणार आहे.
100% आता जिंकले पण हो का?
आता मात्र मान सन्मान दिला.
हे बघा.
वाट पाहिली बॅकवर्ड.
ते बघा.
पंचांचा निर्णय अंतिम निर्णय.
PR studio वाले आज इथं बॅटिंगला आले. हो? हे बघा PR studio.
लोकांनी मात्र लक्षात घ्यायचं.
आज कितवा राऊंड आहे? आता कोण आहेत प्रतिस्पर्धी? कोण आहेत? Cake world. Cake वर्ल्डचे केक आलेले आहेत. हे बघा, कल्पेश भाई घेऊन. ते बघा, केक वर्ल्डचे केक घेऊन आले आहेत कल्पेश भाई.
धावसंख्या 49 बनवायचे, परंतु
काय चौका षटकार आहे का नाही? 100% नाही, पण बॅटर का बॉलर? बॅटर का बॉलर का ऑलराऊंडर? बॅटर आहे खतरनाक. हे बघा.
समीर नाईक.
मात्र गडी बाद केला होता. आजचा दिवस मात्र खूप महत्वाचा आहे आमच्यासाठी आणि त्याच्याच माध्यमातून येथे हे सामने खेळवले गेले आहेत. क्रिकेटच्या सामन्यांच्या माध्यमातून काय संदेश द्याल आणि कसं आयोजन वाटलं? ही जी मेहनत केली या मुलांनी आणि निश्चितच सगळ्या कलाकारांना मात्र एकत्र आणलंय आणि त्याच माध्यमातून तर आपलं काय मत असणार आणि आपलं मत दोन शब्दात आपण मांडावं अशी विनंती आपणास करतोय.
नमस्कार. सर्वप्रथम कलाकार प्रीमियर लीगला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि ही ह्या वर्षापासून चालू झालेली आहे, ही हमेशा अशीच चालू राहू द्या, ही पण मी तुम्हाला शुभेच्छा देतो. मी स्वतः UK tiger premier league कमीत कमी 5 वर्ष केलेली आहे, तर हे आयोजन पाहून खरोखर खूप छान वाटलं. आणि जेव्हा मी टुर्नामेंट आयोजन करायचा, किती मेहनत लागते आणि काय काय करायला लागतं ते स्वतः मी जवळजवळ 5 वर्ष अनुभवलेलं आहे. तर ही जी तुम्ही मेहनत केलेली आहे खरोखर खूप छान आहे, आयोजन खूप छान आहे, टुर्नामेंट चांगली आहे. माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा सगळ्या कलाकार मित्रांना शुभेच्छा, टीम ओनरला शुभेच्छा, टीम कर्णधारांना शुभेच्छा. चांगलं खेळा, जिंका. जे हरलेत त्यांनी पुढल्या वर्षी मेहनत करा आणि पुन्हा जिंका. धन्यवाद. मी आता एक वर्षानंतर खेळतोय, त्यामुळं बघूया आता जे खेळणारे आहेत कलाकार ते खूप चांगले आहेत, त्यांच्याबरोबर चांगला खेळण्याचा प्रयत्न करेल.
नक्कीच प्रतिसंघी असेल सन्मान होणार आहे. अपूर्वा पाटील आपल्या सगळ्यांची लाडकी अभिनेत्री, इन्फ्लुएन्सर यांच्या शुभ हस्ते मात्र उल्हास कामटे सरांचा येथे सन्मान होताना आपण येथे बघतोय. सन्मान केला जातोय जितेंद्र मोडकर सरांचा.
तर आपण स्टेजवर कोण आहे आता बघूया. स्टेजवर कोण कोण बसलेलं आहे. सर्व रजिस्टार बसलेत.
सीमा पार चौका.
के लिए माला माल कर दूंगा, आ जाइए, चैलेंज
ह्या बघा, सर्व रील स्टार बसलेले आहेत स्टेजवर.
हारो या जीतो, गिफ्ट ले लो, चैलेंज करके गिफ्ट ले लो, एंजॉय करो, खाना भी गिफ्ट भी. छोटू दादा, मजा आया?
बहुत मजा आया.
Chicken leg piece.
Chicken piece.
आणि साक्षी देशमुख या दोघींच्या हस्ते
अपूर्वाजी पाटील आणि साक्षी देशमुख यांच्या शुभ हस्ते हा सामनावीराचा पारितोषिक कॅप आपण परिधान करायचा आणि स्पोर्ट स्टुडिओ संघ आपण पाहतोय मैदानामध्ये खेळ करतोय. बिग हिट केला. मोठा फटका.
आमच्यापर्यंत सूचना देत आहेत.
स्पीड अप करा. सिद्धू जातोय.
कोलबे घेऊन नको यायला तुम्ही.
लेफ्ट हँड वर मारा करतोय. सुंदर चेंडू, वेगवान चेंडू होता. टप्पा खाल्ल्यानंतर किंचित हा बाहेर जाणारा चेंडू होता. यष्टीरक्षकाच्या हातात शिरवला चेंडू.
म्हात्रे.
चांगली सुरुवात पुन्हा एकदा सिद्धू करतोय, कारण थांबवणं जरुरी आहे.
यश पाटील.
धावसंख्येचा ज्वर, परंतु सिद्धू पुन्हा एकदा यश चांगलं तंत्र फलंदाजी येथे पाहायला मिळते, कारण महत्वाचं असतं की रोटेट करणं खूप महत्वाचं असतं.
तसंच मी बेलपाटकर, गणेश कोहली, आज धुंदराव राहणार ना? आज तुझी बॉलिंग आहे, सरस आहे. तुझ्यासारखी बॉलिंगच नाही इथं कोणची.
थेंबे थेंबे तळे साचे असं म्हण.
पंकज, पंकज ठाकूर.
नक्कीच शैलेश फडके आणि बप्पन पाटील प्रवीण दासासाठी चौकार हॅट्रिक किंवा षटकार हॅट्रिक, 3000 रुपयाचं पारितोषिक आहे.
किती? चार षटकार मारणार.
परंतु पारितोषिक हा आयोजकांकडे जमा करा. पहिले पारितोषिक
सरकला संघ मात्र पोहोचतोय 27 वर.
इथं युट्यूब स्टार आणि रील स्टार इथं सर्व युट्यूब स्टार आणि रील स्टार आहे, तुम्हाला दाखवतो बघा.
दोन गडी बाद 27.
याला तुम्ही बघितलंच असाल.
रिक्वेस्ट या प्रेक्षकांची लाईव्हच्या माध्यमातून आणि निश्चितच सर्व कलाकारांच्या माध्यमातून आपण बघतोय ही स्पर्धा.
हे बघा, बंटी म्हात्रे.
कलाकार प्रीमियर लीग मध्ये हार्दिक स्वागत करतो.
अक्षय दादा, तुम्ही फक्त गाताना बघितलं असेल, आता बघा इथं मॅच मध्ये आहे.
मी सर्व टीम सपोर्टर्सना विनंती करतो की आपण
आयोजक आहेत स्वतः. किती
आमच्या रंगमंचावर येऊन स्थानपन्न व्हायचं आहे.
पुढची मॅच खेळायची आहे का? दुसरा राऊंड आहे.
व्यासपीठावर येऊन आसनस्थ व्हायचं आहे.
पण आयोजन करताना तुम्हाला कसा वाटला?
घाम निघला. सकाळी 6 वाजता गेलो झोपाला.
बा.
बॅनर लावत होतो. सकाळी 6लाच गेलो, 8 वाजता उठून परत इकडे आलो.
ओके ओके, धन्यवाद. सामीबाई, कितवा सामना आहे?
पहिली धाव घेतली होती, कॉल दिला होता, परंतु
आपला चौथा.
कसं आयोजन तुम्हाला वाटला?
माघारी झाला होता, कारण क्षेत्ररक्षण तिथे चालू होतं, मिड विकेटचं क्षेत्र होतं.
एक नंबर आयोजन आहे आणि अक्षय
चेंडू मात्र फेकला गेला आणि फक्त एकच धाव तिथे मिळाली.
देऊन टाक.
तीन षटकं मात्र इथे संपुष्टात आले.
यावेळी आपले कलाकारांसाठी मॅच ठेवले आणि चांगलं काम केले, एक नंबर.
धावसंख्या मात्र पोहोचली ती म्हणजे
कारण की आपले सगळे कलाकार पडद्याच्या मागे असताना आज कुठेतरी कलाकार आपल्याला सगळ्यांना मैदानात
32 वर. एक चांगली धावसंख्या आतापर्यंत उभारली.
आज मात्र सगळ्यांना पूर्ण दुनियेला दिसणार आहे आज कलाकार कोण आहेत ते.
पाणी घेऊन यायचं आणि बॅटिंगसाठी मात्र आहे करायची आहे.
आणि जाम मजा येणार आहे.
कॅप्टन पाणी घेऊन जायला सांगा कॅप्टनला.
फुल एन्जॉय करायची, बॉल बॅटीला लागो का नाही लागो,
जो 12वा खेळाडू गेला ना त्यांनीच पाणी घेऊन जायचं आहे.
फुल धमाल आहे.
फुल धमाल करायची. बाकी
ओके, धन्यवाद.
तर तीन षटकानंतर धावसंख्या पोहोचली ती म्हणजे 32 वर.
आमची भांडी भरणार आहेत.
दोन उर्वरित षटकं आहेत, तर मी थोडासा आराम करतोय.
ओके, धन्यवाद. हा,
मी माझे माईक सोपवतोय समालोचक वामा आपला.
टीजी टीम जी आहे प्रवीण दसे ऑफिशियल, त्यांना सुद्धा विनंती करतो की आपण आमच्या अतिथी कक्षामध्ये येऊन स्थानबद्ध व्हायचं आहे.
यांना पण तुम्ही फक्त गाण्यामध्ये बघितलं असाल, पण हे आता बॅट घेऊन आहेत. काय करतात बघा, हे बॅट घेऊन आहेत. किती षटकार मारणार?
हॅलो
आता बघू, जेवढे बसतील तेवढे मारणार.
सर, 3 ओव्हर नंतर जो पाणी घेऊन जायचो त्याच खेळाडू टीमचा प्लेअर घेऊन.
ओके, धन्यवाद. रुपेश, आयोजन कसा केलं?
आयोजन करायला आम्ही खूप मेहनत घेतली आणि तुम्ही तर आम्हाला सहकार्य केलंय चांगला, असा सहकार्य करत राहा, लय मजा येईल.
सर आपण काय ना, ही जरी लाईव्हला जरी हे प्रक्षेपण असेल पण 2 दिवसानंतर याचे व्लॉग, याच्या रील्स एवढ्या पडतील की याचे
100% जाम मजा येणार आहे मॅचला.
आयला
ते पुढच्या वर्षीसाठी एवढे होईल की सांगून संपणार नाही.
4:30 वाजता सकाळी इशी गेलोय, 7:30ला आलोय.
100%. पुढच्या वर्षी मला वाटतं आता 8 संघ आहे, पुढच्या वर्षी 100 12 नाही तर 16 संघ ठेवावे लागतील, कारण की रोशन संत्या पण बोलला की मला सुद्धा पुढच्या वर्षी एक संघ पाहिजे.
आणि तुमचा प्रतिसाद आहे आणि पब्लिक डोलं बघा काय झालं. आणि पब्लिक दादाच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि दादाची घंटी दाबा, जेणेकरून त्याला बेल आयकन लावल्यावर समजेल तरी सबस्क्राईब केला.
निश्चितच सर्व व्यस्त असतात आपल्या जीवनात, सर्व कलाकार
धन्यवाद
चालेल, चला.
आपल्या प्रेक्षक.
कल्पेश भाई.
बाजूने सुनील यांनी
बघा बदामचा बादशाह गाताना तुम्ही बघितलं तर फक्त आत्ता मात्र इथे मैदानावर उतरणार आहे.
आणि या सामन्यातील पहिली इनिंग संपायच्या अगोदर पुढच्या जो ओव्हर मिळतो तसं पाहिजे.
चौकार षटकारांचा आतिषबाजी होईल का नाही? 100% होईल सांगितलंय.
इथे मात्र सुरेख प्रकारचा फटका, तिथे मात्र क्षेत्ररक्षक काही मारता आता वाशीला न गेला काशीला, अशी झाली गत. 2 धावसंख्या पळून काढल्या, 2 धावसंख्या पुन्हा एकदा धावपळ पुढे गेलं 36च्या घरात. थांबला नाही, चेंडू आर पार सीमा पार, रामदेव बाबा पतंजली कडक राखी ब्रँडेड लाजो षटकार. बिर्याणी बिर्याणी माझे तरी हा हा
आपण हा संघ मालक आहे का कुठल्या टीमचा कोच आहे?
यो ठाण्या वाघ आहे, ठाण्या वाघ बाबा जाड कात्रीचा ठाण्या वाघ प्रवीण घासे. पुन्हा केनकेनीचे खिलाडी. अरे बाबा या काय चाललंय? कुठेतरी मला वाटतंय प्रवीण घासेनी हे खेळाडू विकत घेतले असं वाटतंय, कारण की 2 झेल जमिनीला.
ठाणे आणि रायगड मधले हे कलाकार आहेत. या प्रीमियर लीग बद्दल काय वाटतं आणि कधी तू व्यावसायिक क्रिकेट खेळलास की आज पहिल्यांदाच कलाकार म्हणून क्रिकेट खेळणार आहेस?
असं मी ओरम मध्ये पहिल्यांदाच क्रिकेट खेळणार आहे कलाकार म्हणून. आणि ठीक आहे, चालेल, तिकडे बघून बोलतो. आणि ह्यो आयोजन आहे ना, एक नंबर मला आवडला. कारण तर काय आहे माहिती आहे का, ह्या वर्षी जवळपास असं आयोजन झालेलं आहे, तर पुढच्या वर्षी आम्ही जरा जोमात प्रयत्न करू आणि एक चांगला कलाकार एकदम प्रॉपर टीम म्हणून आम्ही प्रॉपर टीम करून या, एकदम भारी आयोजन एक नंबर आहे.
आईला सांग बाबा, आलो मॅचिंग बाबा सांग.
ती व्हिडिओ बनवायची आपल्याला लगेच.
नक्कीच आगरी ठसका आहे. सुजित दादा, तुला काय वाटतंय?
खरं तर या प्रयत्नासाठी यांचं अभिनंदन झालं पाहिजे आयोजकांचं, कारण सगळ्या कलाकारांना घेऊन एवढ्या जवळजवळ 150 कलाकारांना घेऊन आज ही स्पर्धा तुम्ही भरवली आणि सगळे आता कोणी गाणार आहेत, कोणी ऍक्टिंग करणार आहेत आणि ते सगळे लोक क्रिकेटच्या मैदानावर दिसतात, तर एक वेगळं काहीतरी इथे चित्र बघायला मिळतं. सगळ्यांनी एन्जॉय करायचं, मजा करायची. Thank you so much.
दादा, नेहमीच सर्व प्रेक्षकांचं मनोरंजन करताना आपण बघत असतो. अनेक महोत्सव किंवा सांस्कृतिक कार्यक्रम असेल तिथं तुम्ही प्रमुख पाहुणे किंवा तुमचा शोज असतात, पण आज इथे एक खेळाडू म्हणून आलेले आहात, तर तुमच्या या खेळाडू स्वभावासाठी तुम्हाला आमच्या या कलाकार प्रीमियर लीगकडून शुभेच्छा. टॉस आहे, एक टॉस का बॉस आहे, तो टेल आहे आणि एक हेड आहे. मी रवीना आणि एक नाव सांगतो, कोणीतरी उभा उभा उभा.
नाही नाही नाही, येऊ नको.
ते झालेला आहे. एक मिनिट, टॉस जिंकलेला आहे प्रसाद यांनी. काय निर्णय असेल?
टॉस जिंकलोय तशी मॅच पण जिंकू अशी आमची अपेक्षा आहे आणि आम्ही पहिल्यांदा क्षेत्ररक्षण करणार आहे.
तर क्षेत्ररक्षण करणार आहे. शुभेच्छा तुम्हाला दादा, शुभेच्छा. किती काय नेहमीच इंस्टाग्रामवरून किंवा कुठल्या ना कुठल्या प्रोडक्शनचा काही तुमचा जो फील्ड असेल त्याचा रवीना फील्ड असेल त्याच्यावरून लोकांना लोकांची करमणूक करतच असाल, पण आज कलाकारांसाठी तुम्ही तुमच्या भाषेत शुभेच्छा द्या.
एवढंच बोलेल की फक्त दादाला आणि तुम्हाला पण ऑल the best.
ज्या टीमच्या सपोर्टर आहेत त्या टीमचा कर्णधारच आलेला नाही.
हा, दोन्ही टीमला माझ्याकडून पण खूप खूप शुभेच्छा. नीट केला तुम्ही.
जरी प्रसाद जिंकणार असेल, प्रसाद टोले जरी जिंकणार असेल तरी त्याचा विरोधी आम्ही आहोत, हे पण लक्षात ठेवा. नाही, या दोघांनाच शुभेच्छा कशाला, पूर्ण सर्व हे खेळाडू आहेत तर सगळ्या खेळाडूंनाच शुभेच्छा द्या ना तुम्ही, मग तुमच्याच भाषेत द्या.
आणि कोणाच्या म्हणजे ह्यांच्याच नाही, मी दोन्ही टीमला शुभेच्छा माझ्याकडून.
हा सामना संपल्यानंतर लगेचच मैदानात.
ठीक आहे, चालेल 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 चालेल. काल भैरव मैदान तू बोल ना, ते मला नाही येणार. कलाकार प्रीमियर लीग बोलतो मस्त पैकी. आपली चालू झाली ना भाई.
तेच करणार म्हणून.
थोडस कलाकार खाली उतरले तरी चालतील. 2 मिनिटं उतरा तुम्ही. 2 मिनिटं उतरा.
चला, मॅच स्टार्ट करा.
नाही उतरा. मॅच चालू करा, मॅच चालू करा लवकरात लवकर.
चला, मॅच स्टार्ट करायचे. पंचांचा इशारा आमच्यापर्यंत पोहोचतोय. सामन्याला सुरुवात होते.
काहीच नका बोलू. माझ्याकडे बघा की फक्त.
कलाकार आहेत म्हटलं त्यांची कलाकारी दाखवणं गरजेचं आहे.
अरे! कलाकार प्रीमियर लीग चालू झाली. परत एकदा, परत एकदा. ए, अरे पाचशे रुपये टाका ना.
तर मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला नक्कीच कमेंट्समध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.